सहाय्यक पोलीस निरीक्षक, लासलगाव पोलीस ठाणे. सर्व लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांना आवाहन करतो की लासलगाव येथे लासलगाव तसेच विंचूर अशा दोन मोठ्या बाजारपेठा असून येथे बऱ्यापैकी व्यापारी बंधू, शेतकरी बंधू यांची बऱ्यापैकी पैशांची मोठी देवाणघेवाण होते. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त कॅशलेस व्यवहार करावेत, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करण्यावर भर असावी, कुणीही रोखीने व्यवहार करणार नाही. तसेच कॅश ही आपली मोटरसायकलवर कॅरी करू नये, जेणेकरून काही अनुचित प्रकार घडणार नाही. यापूर्वीही विंचूर तसेच सिन्नर MIDC येथे बॅग लिफ्टिंगचे प्रकार झालेले होते. भविष्यात असे प्रकार होऊ नये त्याकरता नागरिकांनी खबरदारी घ्यावी. तसेच लासलगावमध्ये ATM तसेच बँकेची संख्या जास्त असल्याने बऱ्याच वेळेस बँकेमध्ये कोणी एखाद्याचे ATM घेऊन मी पैसे काढून देतो, आपल्या नोटा खराब आहे अशी बतावणी करून नागरिकांची फसवणूक होते. त्या अनुषंगाने अशी फसवणूक होऊ नये त्याकरता सर्व नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि आपले ATM ही कुणाकडे देऊ नये. तसेच असं काही प्रकार आढळल्यास तात्काळ लासलगाव पोलीस स्टेशनशी संपर्क करावा. तसेच लासलगावमध्ये किंवा इतर ठिकाणी काही पैशाचे आमिष देऊन किंवा ठराविक दिवसात पैशाचे दाम दुप्पट करून देतो अशी कोणी बतावणी करत असेल किंवा कोणी अशा आमिष दाखवत असेल तर या आमिषालाही कोणी बळी पडू नये. तसेच शेअर मार्केटमध्ये डबल परतावा देतो, पैशाचे ठराविक दिवसानंतर दाम दुप्पट करून देतो, महागड्या वस्तू देऊन इतर काही गोष्टीची अशी फसवणूक होत असेल तर तात्काळ लासलगाव पोलीस स्टेशनशी संपर्क करावा आणि आपली काही अशी तक्रार असेल तर त्या तक्रारीची लासलगाव पोलीस स्टेशन येथे दखल घेतली जाईल. पुनश्च एकदा सर्व लासलगाव परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की अशा फसव्या स्कीमला, स्पॉन्जी स्कीमला कुणीही बळी पडू नये. आपली काही तक्रार असेल त्याची कायदेशीर तक्रार पोलीस स्टेशनला घेतली जाईल. जय हिंद.